नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरातील बसस्टँडजवळ असलेले आण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी लहुजी विद्रोही सेनेचे मराठवाडा प्रमुख शिवाजी कांबळेसह पदाधिकारी उपस्थित होते. पूर्णाकृती पुतळा आण्णाभाऊ साठेचा पुतळा झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने भारतरत्न पुरस्कार द्यावा असेही माध्यमाशी बोलताना सांगितले.
राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील असून मी गेल्या वीस वर्षापासून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा पुतळा परभणीत बसावा म्हणून संघर्ष करीत होतो आणि तो संघर्षामध्ये आज गेल्या वर्षी आज भा-, फार मोठा इथे आण्णाभाऊ साठेचा पुतळा बसला. मी समाधानी आहे. मी आज लहुजी विद्रोही सेना महाराष्ट्र राज्य मराठवाडा विभाग प्रमुख म्हणून काम करतोय आणि गेलं माझं पूर्ण आयुष्य समाजासाठी सेवेतच अर्पण झालेलं आहे आणि या पुढचं बी आयुष्य माझं पूर्ण मातंग समाजाच्या विकास कामासाठी व समाजासाठीच क-, आ, आ, आहुती देणार आहे. आज आण्णाभाऊ साठेचा पुतळा गेल्या वर्षी इथं बसल्याबद्दल माझं समाधान होऊन आज समाज माझा एका ठिकाणी एकत्र येऊन आज मोठ्या थाटामाटामध्ये सन्मानानं इथं जयंती साजरी करीत आहे. आणि आ-, आज माझी आपल्या लहुजी विद्रोही सेनेच्या वतीनं एकच मागणी आहे की डॉक्टर बाबा डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार शासनानं द्यावा आणि ह्याच वर्षी द्यावा अशी हे आजच्या या क्षणी मी आपल्याकडे विनंती करत आहो. जय हिंद, जय लहुजी, जय भारत, जय अण्णा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.